युवक नेते राहुल (भाऊ) माने यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांचं आयोजन. सालाबादप्रमाणे याही वर्षी युवक नेते राहुल (भाऊ) माने, शहर अध्यक्ष, अखिल भारतीय कैकाडी समाज महासंघ पंढरपूर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाअंतर्गत पंढरपूर तालुक्यातील बाबुळगाव येथील नागनाथ मूक बधीर निवासी विद्यालयात विद्यार्थ्यांना खाऊ व शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तसेच सायंकाळी 7 वाजता पंढरपूर शहरातील श्री तनपुरे महाराज गोपाळपूर वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजनाचं आयोजन करण्यात आले. वाढदिवस म्हणजे केवळ आनंदाचा दिवस नसून नवे संकल्प, नवे ध्येय आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव यांचा दिवस असल्याचं मत राहुल माने यांनी व्यक्त केलंय. भविष्यातही विविध सामाजिक उपक्रमाद्वारे वाढदिवस साजरा करण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. सायंकाळच्या कार्यक्रमाला युवक नेते प्रणव मारक परिचारक यांनी उपस्थित राहून राहुल माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांच्या पुढील सामाजिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यांनी कैकाडी व समाजातील कार्यकर्त्यांच्या योगदानाचे कौतुक केले. राहुल (भाऊ) माने हे परिचारक यांच्या कट्टर शिलेदार म्हणून ओळखले जातात. त्यांच्या मागे असलेला मजबूत युवकांचा पाठिंबा आणि श्रीराम मित्र परिवार या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी पंढरपूर शहरात केलेल्या कार्यामुळे त्यांच्यावरील विश्वास अधिक दृढ झालाय.
तुम्ही एक कैकाडी समाजाचे अध्यक्ष आहात. सकाळपासून तुमचे वाढदिवस विविध उपक्रमाने साजरे होत आहेत, काय सांगू शकाल?
गरजूपर्यंत जेवढी मदत करता येईल तेवढी करेल आणि आत्ता एक छोटीशी मदत म्हणून मी करत आहे. इथून पुढं जरी अजून पुढच्या काळामध्ये जेवढी जास्त मदत करता येईल तेवढी जास्त करण्याचा प्रयत्न करेन.
अवघ्या नाही, कार्यकर्त्यांची फळी निर्माण केलेली आहे, नगरपालिकेचे इलेक्शन देखील लागलेलं आहे. मग कैकाडी समाजाचा एक उमेदवार म्हणून तुम्ही पुढे येत आहे वगैरे?
संधी दिली तर नक्कीच पुढे येईन आणि जेवढं समाजासाठी, गरजूवंतांसाठी किंवा इतर प्रत्येक नागरिकांसाठी काय करता येईल तेवढं का करण्याचा प्रयत्न करेन मी.
काय संकल्पना काय नवीन नवीन असणार आहे या वाढदिवसानिमित्त?
वाढदिवसानिमित्त मी सकाळी मूकबधिर शाळेमध्ये अन्नदान करून आलो, त्यांना गरजूच्या वस्तू देण्यात आल्या. आता इथं दरवर्षी मी वृद्धाश्रमामध्ये येतो, प्रत्येक वर्षी मिष्टान्नाचं.
आणि नवीन काही संकल्पना आहेत का? रक्तदान शिबिर असू द्या किंवा वेगळं काही उपक्रम?
रक्तदान शिबिर वगैरे हे पण झालेले आहेत माझे, पण इथून पुढे जरी अजून काय कार्यक्रम करता येतील ते करेन मी.